नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मराठ्यांना ओबीसी मधूनच सरसकट आणि सगळे सोयऱ्यासह आरक्षण मिळावं या मागणीसाठी संघर्ष योद्धा असं ज्या ज्यांना मराठा समाज संबोध संबोधतो त्या मनोज जरांगे पाटील यांनी सोलापूरपासून सुरू केलेली आपली मराठा जनजागृती शांतता यात्रा आज नाशिकमध्ये पोहोचली आणि आज त्या त्यांच्या मराठा जनजाग जागरण शांतता यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याची सांगता. या दौऱ्यात सातारपासूनच त्यांची तब्येत तशी खालावली होती, मात्र तरीही त्यांनी रात्री उपचार घेत दुसऱ्या दिवशीचा पुढचा दौरा करत करत ही या सोलापूरपासून झालेली सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यादेवीनगर आणि नाशिक अशी आपली ही दुसऱ्या टप्प्यातील मराठा जनजागृती शांतता यात्रा पार पार पाडली आहे. या सर्व ठिकाणी त्यांचं जोरदार असं स्वागत करण्यात आलं आणि त्यांनी त्यांचं मनोगत ऐकण्यासाठी ते काय समाजा संदर्भात बोलतात ते ऐकण्यासाठी लाखोंचा ज जनसागर सर्वच ठिकाणी उपस्थित असल्याचं पण पाहून आलं. या या दरम्यानच परवा शरदचंद्र पवार यांना कुर्डवाडी येथे येथे मराठा आंदोलकांनी त्यांचा ता वाहनाचा ताफा अडवला आणि मराठा आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका काय ते स्पष्ट सांगा अशी विचारणा केली. त्यावेळेस आपला आरक्षणाला पाठिंबा असल्याचं त्यांनी केलं होतं. त्यानंतर काल त्यांनी पुण्यात <clears throat> मुख्यमंत्र्यांना सर्वपक्षीय आणि सर्व समाजाच्या नेत्यांची एकत्र अशी आरक्षणासंदर्भात बैठक बोलवा अशी मागणी केली आहे. या यावर <clears throat> त्यांनी जसं मनोज जरांगे यांना मराठाचे नेते म्हणून, समाजाचे नेते म्हणून बोलू बोलवा, तसंच छगन भुजबळ, <clears throat> प्राध्यापक लक्ष्मण हाके आदींनाही बोलवा असं त्यांचं म्हणणं असल्याचं कळतं. यावर मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळला बोलवायचं कशाला असा सवाल केलेला आहे. त्यामुळं मग आता या बैठकीत बैठक मुख्यमंत्री बोलवतात की नाही, मराठा आरक्षणावर राज्य सरकार काय निर्णय घेतं याकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. हा दौरा संपल्यानंतर कदाचित उद्या म्हणून जरांगे पाटील परत आपल्या अंतरवाली सराटी या गावात येतील आणि मग आंदोलनाच्या पुढच्या म्हणजे तिसऱ्या टप्प्याच्या याच्याबद्दल नियोजन पण होईल. त्या अगोदर एकोणतीस ऑगस्टला त्यांनी सर्व मराठा पाठीराख्यांची बैठक बोलावली असून या बैठकीत संपूर्ण जागा लढवाय लढवायच्या की पाडा पाडायच्या यावर विचार विनिमय करण्यात येणार आहे. असो, महाराष्ट्राच्या दृष्टीनं त्यातही धाराशिव जिल्ह्याच्या दृष्टीनं आज मंत्रिमंडळात एक महत्त्वपूर्ण असा निर्णय झाला. खालसा आणि ट्रस्टच्या जमी जमिनी ज्या शेतकरी बांधव कसत होते त्या वर्ग एक मधून अचानकच तीन एक वर्षापूर्वी वर्ग दोन मध्ये वर्ग दोन मध्ये करण्यात आल्या होत्या. त्यामुळं या जमिनीवरील जमिनी संबंधित व्यवहार ठप्प झाले होते. हा आज गेल्या पंधरा दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वर्ग दोन मध्ये केलेल्या जमिनी परत वर्ग एक मध्ये करण्यासाठी आश्वासन दिलं होतं आणि या संदर्भात प्रस्तावही तयार केल्याचं सांगितलं होतं आणि तो लोक प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत लवकरच मांडू असं म्हटलं होतं. आजच्या झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा प्रस्ताव ठेवण्यात आला आणि मंत्रिमंडळानं या प्रस्तावास मान्यता दिली. या यामुळं धाराशिव जिल्ह्यातील त्यातही शहरातील असंख्य शेतकरी बांधवांना त्या त्याचा लाभ होईल आणि त्यामुळे ते त्यांनी आनंदही व्यक्त केला आहे. या प्रश्नासाठी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील, आमदार कैलास घाडगे पाटील, त्याचबरोबर आमदार ज्ञानराज चौगुले, पालकमंत्री तानाजीराव सावंत आणि शिव शिवसेनेच्या दोन्ही पक्ष दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे या प्रश्नासंदर्भात दा सतत पाठपुरावा केला होता आणि त्याला आज यश आल्याचं दिसून येते. यासाठी जी एक शेतकऱ्यांची समिती स्थापन झाली होती की ज्या समितीत समितीचे प्रमुख म्हणून धनंजय शिंगाडे हे होते आणि त्यांच्याबरोबर मग नेते सुधीर पाटील, सुभाष पवार, त्याचबरोबर मनोजराजे निंबाळकर, उन्मेषराजे निंबाळकर आदी मंडळीचा तो हे होता. आणि याही मंडळींनी दर आठवड्याला मुंबईत महसूल मंत्री, मुख्यमंत्री आदी, पालकमंत्री आदींच्या भेटीगाठी घेतल्या होत्या आणि याचाच परिपाक म्हणून आज मंत्रिमंडळानं ह्या जमिनीच्या वर्गीकरणास मान्यता दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसची काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची जी शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे त्या यात्रेचं आज धाराशिव जिल्ह्यात आगमन झालं. परांडा शहरात या शिवस्वराज्य यात्रेचं जोरदार स्वागत करण्यात आल्याचंही वृत्त आहे. आता ही शिवस्वराज्य यात्रा आज सायंकाळी धाराशिव शहरात मुक्कामाला असेल आणि उद्या सकाळी ती तुळजापूरला जाईल. तुळजापूर येथील कार्यक्रम आटोपल्यानंतर ही शिवस्वराज्य यात्रा थेट लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे जाणार आहे. या यात्रे नियोजनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष <clears throat> Sanjay Dudhgaonkar Sanjay Patil Dudhgaonkar, Sanjay Nimbalkar, Pratap भैया पाटील, राहुल आमदार माजी आमदार राहुल मोटे, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन मधुकर मोटे आदी मंडळी परिश्रम घेत आहेत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.